Anytime, every time. Blue sky, sunshine, outside on my mind. Outside on my mind.
इचलकरंजीच्या पुढच्या पिढीच्या शुद्ध व मुबलक पाण्यासाठी इचलकरंजीच्या सर्व औद्योगिक संघटना पाणी लढ्यात सहभागी आहेत. शहरवासियांना शुद्ध व मुबलक सुळकूड योजनेचे पाणी मिळावे यासाठी प्रांताधिकारी यांना सूचना व हरकतीचे निवेदन दिले. निवेदनात पश्चिम महाराष्ट्रामध्ये इचलकरंजी हे प्रमुख औद्योगिक शहर असून सर्वात जास्त महसूल देणारे औद्योगिक केंद्र आहे. तसेच इचलकरंजीच्या आजूबाजूच्या ग्रामीण भागात हजारो हातांना रोजगार देणारे प्रमुख केंद्र व शहर आहे. पण आजच्या या पाणी टंचाई तसेच अशुद्ध पाणी पुरवठ्यामुळे इचलकरंजीचे अर्थकारण व कारखानदारी धोक्यात येत आहे. कारण इचलकरंजीची कारखानदारी ही कारखान्यामध्ये काम करणारा तज्ज्ञ कामगार बंधूंवर अवलंबून आहे व जर इचलकरंजी शहर हे या सामान्य कामगार बंधूंची पाण्यासारखी मूलभूत गरज पूर्ण करू शकत नसेल तर हा तज्ज्ञ कामगार बंधू आजूबाजूच्या शहरात रोजगारासाठी विस्थापित होतो. म्हणूनच इचलकरंजीच्या सामान्य नागरिकांच्या पाण्याच्या प्रश्नाबरोबरच इचलकरंजीचा उद्योग टिकावा म्हणून मंजूर असलेली सुळकूड पाणी योजना त्वरित कार्यान्वित करावी यासाठी इचलकरंजी सुळकूड पाणी योजना कृती समिती अंतर्गत इचलकरंजी येथील सर्व औद्योगिक संघटना एकत्र येऊन प्रांतांना सूचना व हरकतीचे निवेदन दिले. या शिष्टमंडळात पुंडलिकभाऊ जाधव, शशांक बावस्कर, राहुल खंजिरे, विनय महाजन, जयंत मराठे, नितीन धूत, राहुल सातपुते, अभिजित पटवा, विकास चौगुले, गणेश भांबे, महेश दाते, अजय मनवाडे, मिलिंद पाटील, विक्रम बुचरे व इतर उद्योजक उपस्थित होते.